माता अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. हमसे जो टकरा हमसे जो टकराएगा मल्हारराव होळकरांचा.
चौतरा पुणे नाका येथे मल्हार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिरचं आयोजन केलं जातं. यावर्षीही आयोजन केलेलं होतं आणि दोन रविवार दिनांक दोन जून रोजी रक्तदान आहे असा फलक चौतरा पुणे नाका येथील बस थांब्यावर लावलेला होता. महानगरपालिकेकडून रीतसर परवानगी घेऊन लावलेला होता. परंतु चौतरा पुणे नाका हे मंडळ माझ्या बापाचं मंडळ आहे आणि माझ्या बापाचं नाव तुम्ही त्या पत्रिकेमध्ये तीन नंबरला का टाकलात म्हणून दमदाटी करून रात्री बाराच्या नंतर समर्थ पुरुषोत्तम बर्डे या समाजकंटकाने अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा असलेलं पोस्टर फाडून समस्त अहिल्याप्रेमी समाजावर त्यांनी खूप मोठा अन्याय केलेला आहे आणि ह्यामुळे आमच्या सर्वांच्या समस्त महाराष्ट्रातील अहिल्याप्रेमी लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. अशा या समाजकंटकावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर एफ आय आर होऊन त्यांना तात्काळ अटक करावी अशा आशयाचं निवेदन आज आम्ही पोलीस आयुक्त साहेबांना दिलेलं आहे आणि पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी अशी आम्ही त्यामध्ये विनंती केलेली आहे.
जो काही प्रकार घडलाय हा हा प्रकार खूप निंदनीय आहे. मी पहिल्यांदा निषेध करते की आमचा समाज एवढा बी दुबळा नाही, कोणीतरी आम्हाला यावं दमदाटी करावं. ह्या गोष्टी आता संपल्या आहेत. एक लक्षात ठेवा, ह्या महापुरुषाचा अपमान म्हणजे देशातल्या सर्व महापुरुषांचा अपमान. अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास एवढा मोठा आहे, आज महिला म्हणून त्यांनी एवढं मोठं कार्य केलं आहे. आणि रक्तदान शिबिराचे जे पोस्टर होतं तिथं अहिल्यादेवींचा फोटो होता. पूर्ण आमच्या धनगर समाजाच्या बांधवाच्या आणि भगिनींच्या भावना दुखावल्या आहेत. हा प्रकारचा जो समर्थ पुरुषोत्तम बर्डे यांनी जो प्रकार केला आहे ह्याला तात्काळ जर अटक नाही करण्यात आली तर आम्ही आंदोलनही करायला घाबरणार नाही. त्याला तात्काळ अटक करावं. तो सायकिक बुद्धीचा आहे आणि त्याच्यापासून बऱ्याच त्याच्या अंगावर बऱ्याच केसेस आहेत. आता पर-, आता आतापर्यंत त्याने बऱ्याच लोकांना त्रासही दिला. अशी पुनरावृत्ती होऊ नये, तर तात्काळ अटक, अटक करण्यात यावी हीच नम्र विनंती आहे आणि त्याचा जाहीर निषेध करत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.